आता आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवरील नंबर 2च्या आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण नंबर 1च्या आर्टिकलमध्ये असणाऱ्या अवघड शब्दांचा अर्थ पाहिला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. नंबर 2च्या आर्टिकलचे नाव आहे No Impunity. Impunity, IMPUNITY, impunity म्हणजे शिक्षा न होणे किंवा माफी मिळणे. Incident, INCIDENTS, incidents म्हणजे घटना किंवा प्रसंग. सेन्स, SENSE, sense म्हणजे भावना किंवा समज. Entitlement, ENTITLEMENT, entitlement म्हणजे हक्क समजवणे किंवा अधिकाराची भावना. Powerful, POWERFUL, powerful म्हणजे शक्तिशाली किंवा सत्ताधारी. Action, ACTION, action म्हणजे कृती किंवा उपाय. Assault, ASSAULT, assault म्हणजे हल्ला किंवा मारहाण. Dismal, DISMAL, dismal म्हणजे निराशाजनक किंवा दुःखी करणारा. लॉ, LAW, law म्हणजे कायदा. Flouted, FLOUTED, flouted म्हणजे उघडपणे उल्लंघन करणे. Recurring, RECURRING, recurring म्हणजे वारंवार होणारी. इव्हेंट, EVENT, event म्हणजे घटना किंवा प्रसंग. बुक, BOOKED, book म्हणजे गुन्हा नोंदवला किंवा अटक केली. Dragged, DRAGGED, dragged म्हणजे ओढून नेले किंवा खेचले. Grievance, GRIEVANCE, grievance म्हणजे तक्रार किंवा दुःखद अनुभव. Redressal, REDRESSAL, redressal म्हणजे निवारण किंवा समाधान. Presiding, PRESIDING, presiding म्हणजे अध्यक्षता करणे किंवा प्रमुख असणे. Beaten, BEATEN, beaten म्हणजे मारहाण केले. Individuals, INDIVIDUALS, individuals म्हणजे व्यक्ती किंवा लोक. Demanded, DEMANDED, demanded म्हणजे मागणी केली. डिमांडेड हा शब्द डिमांड शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Apologise, APOLOGISE, apologise म्हणजे माफी मागणे. Misbehaving, MISBEHAVING, misbehaving म्हणजे गैरवर्तन करणे. Hardly, HARDLY, hardly म्हणजे जवळजवळ नाही किंवा अत्यंत कमी. Similar, SIMILAR, similar म्हणजे सारखी किंवा तशीच. Different, DIFFERENT, different म्हणजे वेगवेगळ्या किंवा भिन्न. ओव्हर, OVER, over म्हणजे जास्त किंवा वरून. Proof, PROOF, proof म्हणजे पुरावा किंवा साक्ष. Disrespect, DISRESPECT, disrespect म्हणजे अवमान किंवा असभ्य वागणूक. Regional, REGIONAL, regional म्हणजे प्रादेशिक किंवा विभागीय. Particular, PARTICULAR, particular म्हणजे विशेष किंवा ठराविक. Disturbing, DISTURBING, disturbing म्हणजे त्रासदायक किंवा अस्वस्थ करणारे. Winner takes all, WINNER TAKES ALL, winner takes all म्हणजे सर्व काही जिंकणारा दृष्टिकोन. स्टेम्स, STEMS, stems म्हणजे उगम होणे किंवा मूळ कारण असणे. Belief, BELIEF, belief म्हणजे विश्वास किंवा श्रद्धा. Patronage, PATRONAGE, patronage म्हणजे पाठबळ किंवा आश्रय. बिलीफ आणि पॅट्रोनेज हे दोन शब्द समोरासमोर आलेले आहेत, तेथे चूक झालेली आहे. अबोव, ABOVE, above म्हणजे वर किंवा श्रेष्ठ. फिअर, FEAR, fear म्हणजे भीती. Favour, FAVOUR, favour म्हणजे पक्षपात किंवा कृपा.
Currency, CURRENCY, currency म्हणजे चलन किंवा महत्व. Ruler subject, RULER SUBJECT, ruler subject म्हणजे शासक प्रजा संबंध. Democracy, DEMOCRACY, democracy म्हणजे लोकशाही. Routinise, ROUTINISED, routinized म्हणजे नेहमीची गोष्ट होणे किंवा सवयीचे होणे. Administration, ADMINISTRATION, administration म्हणजे प्रशासन. Exemplary, EXEMPLARY, exemplary म्हणजे आदर्श किंवा अनुकरणीय. Amidst, AMIDST, amidst म्हणजे दरम्यान किंवा मध्ये. Chief minister, CHIEF MINISTER, chief minister म्हणजे मुख्यमंत्री. Resignation, RESIGNATION, resignation म्हणजे राजीनामा. Assured, ASSURED, assured म्हणजे खात्री दिली. Process, PROCESS, process म्हणजे प्रक्रिया. Unfold, UNFOLD, unfold म्हणजे उलगडणे किंवा स्पष्ट होणे. Accused, ACCUSED, accused म्हणजे आरोपी. पेंडिंग, PENDING, pending म्हणजे प्रलंबित किंवा रखडलेले. Allege, ALLEGED, alleged म्हणजे कथित किंवा आरोपी. Involvement, INVOLVEMENT, involvement म्हणजे सहभाग किंवा गुंतवणूक. Threaten, THREATEN, threaten म्हणजे धोका निर्माण करणे. Erode, ERODE, erode म्हणजे झिजवणे किंवा कमजोर करणे. Guilty, GUILTY, guilty म्हणजे दोषी. Way forward, WAYFORWARD, way forward म्हणजे पुढचा मार्ग किंवा उपाय. Allege, ALLEGED, allege आणि करन्सी, CURRENCY, currency या दोन शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.